माझ्या महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
या महाराष्ट्राच्या राजकारणातील दिशा बदलणारा हा मेळावा आहे. अधिक चांगला महाराष्ट्र फक्त आणि फक्त सन्मान्य राजसाहेब ठाकरेच घडवू शकतात, इतर कुणात ताकद नाही.
फक्त एकच पवित्रता आणि एकच जागा होती जिथे लोकांना आशा होती, ते होतं शिवतीर्थ आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे.
माझ्या राज ठाकरेचं, माझ्या मनसेचं हिंदुत्व आमच्या शरीरावर चिकटलेल्या त्वचेसारखं आहे. ते आमच्या बरोबर जाईल, आमच्यापासून दूर कधी होणार.
जमलेल्या माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या सर्व पदाधिकारी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, अशी व्यक्ती गेली आपल्या जगभरामधनं, देशभरामधनं, घराघरामधनं प्रत्येकाला असं वाटलं आपल्या कोणतरी कुटुंबातला माणूस गेला. आणि लोकांना सगळ्यांना असं वाटतं की ज्या मी प्रतिक्रिया वाचतोय, टेलिव्हिजनवरती असेल, तुमच्या सोशल मीडियावरती असेल, सगळ्या ठिकाणी असेल, काय आवडतंय लोकांना? प्रामाणिक माणूस होता, सरळ माणूस होता, सभ्य माणूस होता. अरे जर तुम्हाला रतन टाटांसारखा सरळ, सभ्य, चांगला माणूस जर या देशाला आवडतोय तर तुम्हाला या देशामध्ये राजकारणी देखील तुम्हाला सरळ, सभ्य, प्रामाणिक का नाही आवडत? प्रत्येक जण तुमच्याशी गद्दारी करणार तुम्हाला का आवडतो? माझ्या महाराष्ट्रामधल्या मला माझी स्वतःची इच्छा आहे, माझ्यात ती धमक पण आहे की ती मी पूर्ण करू शकतो. जे मी पूर्ण करू शकतो त्याचा मी तुम्हाला शब्द देऊ शकतो. माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या हातात सत्ता देऊन बघा, माझ्या महाराष्ट्रामधला एकही तरुण आणि एकही तरुणी कामाशिवाय राहणार नाही. प्रत्येकाच्या हाताला काम असेल. बाबांनो, महाराष्ट्राकडे तुमचं लक्ष हे असलंच पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माझ्या प्रत्येक सैनिकाचं लक्ष असलं पाहिजे. कुठे कोणती कोणती गोष्ट घडते, कशा प्रकारची फसवणूक होते, कशा प्रकारे जनतेला फसवलं जातंय, सर्वांकडनं कसं फसवलं जातंय, मला असं वाटतं ही गोष्ट सर्वात महत्वाची आहे. आणि म्हणून येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीला ना युत्या ना आघाड्या, आपण स्वतंत्रपणे महाराष्ट्राला सामोरे जाणार आहोत. मी तुम्हाला नक्की सांगतो की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सत्तेमधला पक्ष असेल, आपण एवढं लक्षात ठेवावं की जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र माझ्या हातून घडावा, एवढीच फक्त माझी प्रामाणिक इच्छा आहे.